शीत सत्र का आज का पांचवा दिन और अभी हम मौजूद हैं यशवंत स्टेडियम के परिसर में और यहाँ पे ग्राम विद्युत व्यवस्थापक तांत्रिक संघटना के सदस्यों से बात करते हैं कि उनका क्या मुद्दा है और वो क्या मुद्दा ले जाके अभी जो वहाँ जा रहे संविधान भवन में। कट, इसको सीधा रखिए, रेडी। शीत सत्र का आज का पांचवा दिन और हम यहाँ मौजूद है यशवंत स्टेडियम के परिसर में और यहाँ पे ग्राम विद्युत व्यवस्थापक तांत्रिक संगठना के लोगों से बात करते हैं कि उनकी क्या डिमांड से वो क्या मुद्दा रखने वाले हैं।
हमारी डिमांड आमची डिमांड एकदम सोपी आहे, जास्त काही प्रमाणात नाही आहे. आणि ज्या काही म्हणजे नियमात बसणाऱ्या गोष्टी आहेत, जसं किमान वेतन कायदा आहे, आमची सुरक्षा आहे, आमचा विमा आहे आणि ते जे किमान वेतन आहे ते आमच्या स्वतःच्या बँक खात्यामध्ये हवे, ना की ते ग्रामपंचायतच्या खात्यावर. आम्ही जवळपास चार वर्षापासून ग्रामीण भागामध्ये काम करतो ग्रामविद्युत व्यवस्थापक या पदावर म्हणून. आता या पदावर काम करत असताना हे पद दोन हजार सोळामध्ये ज्या भाजप सरकार असताना तत्कालीन सरकारने काढलेले होते. आता जवळपास पाच वर्ष झाले आम्ही सेवा देतोय, पण आम्हाला आमच्या वेतनामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी मोर्चा काढला आहे. मध्ये सुद्धा वारंवार आंदोलने झाली, पत्रव्यवहार झाला, मंत्री महोदयांच्या भेटी झाल्या, सर्वांच्या भेटीगाठी होऊन झाल्या. पण आज आज जे आंदोलन होणार आहे किंवा हे धरणे बैठक होणार आहे, यामध्ये आमचं एकच लक्ष राहील, जोपर्यंत आमचे मुद्दे किंवा आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. आम्हाला इथून उठवलं तर आम्ही माजी मंत्री बावनकुळे साहेब यांच्या घरासमोर धरणे आंदोलन करू, जागलंच तर फडणवीस साहेबांच्या घरासमोर आंदोलन करू, पण आम्ही इथून वापस परत जाणार नाही. एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आमच्या मागणी मान्य करावी.
ग्रामविद्युत व्यवस्थापक, एक गाव एक ग्रामविद्युत व्यवस्थापक अशी योजना जेव्हा शिवसेना आणि बी जे पी हे दोन्हीही सत्तेमध्ये असताना युती सरकार होती त्यावेळेस त्यांनी लागू केला होता. त्यावेळेस ह्या लोकांना असे आश्वासन होते की तुम्ही या पदावर या, यानंतर तुमची स्वतःच प्रगती, म्हणजे बेरोजगार लोकांना रोजगाराचा व्यापक त्यांनी काढून दिला होता. पण हे लोक बेरोजगार नाही, आता ते असे झालेले आहेत की त्यांच्या म्हणजे कुशल कारागीर तर असल्या आहेतच, पण त्यांची आता कुशलता कुठेही दिसत नाही आहे आणि यांच्याकडे कोणत्याही सरकारचं लक्ष नाही. ते लोक खात आहेत, पित आहेत, काय आहे आजच्या गोष्टीमध्ये त्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांच्या त्याही पूर्ण होऊ शकत नाही. किमान पहिले तीन हजार होते, आता पाच हजार झाले. पाच हजारामध्ये कोणत्याही व्यक्तीचं घरदार चालू शकत नाही, त्यांना कोणतीही सुरक्षा नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही. तर आपण ह्या सरकारकडून काय आशा करायला पाहिजे असा त्यांचा मुद्दा आहे. गेल्या चार वर्षापासून दरवर्षी आंदोलनाला येतात, मधात पत्रव्यवहार करतात. मावळा संघटनाही त्यांच्या पाठीशी निरंतर उभी आहे. मावळा संघटनेनेही पाठपुरावा त्यांचा वारंवार घेतलेला आहे मंत्री महोदयांचा, पण त्यांनी अजूनही कुठलेही शाश्वती किंवा येऊन भेटणे ह्यातला कोणताही प्रकार घेतला नाही. प्रत्येक वेळेस म्हणतात आम्ही तुमच्यासोबत बैठक घेऊ, बैठक घेऊ, बैठक घेऊ, पण आजपर्यंत कुठलीही बैठक घेतली गेलेली नाही. आज या धरणे आंदोलनातून एकच आम्ही हे त्यांना इंटिमेशन म्हणा किंवा त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आज जर नाही तर कधीच नाही. तर असं असेल तर आम्ही आज इथून बसलेले उठणार नाही. वेळ आल्यास बावनकुळे साहेबांच्या घरासमोर धरणे आंदोलन देऊ, फडणवीस साहेबांच्या घरासमोर धरणे आंदोलन देऊ आणि आम्हीच नाही तर आमची पूर्ण मावळा संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामविद्युत व्यवस्थापकांच्या घरचे लोकांपासून तिथे बसलेले असतील. मग त्यांनी करावं काय निर्णय द्यायचा आहे तो. खाणं पिणं आमचं, बाकी सगळं त्यांचं. ग्राम विद्युत व्यवस्थापकांचा, मावळा संघटनेचा.
और आप ये आंदोलन कितने साल से कर रहे हैं?
करीबन चार साल हो गए.
सर? और अ, इसमें ये पांचवा साल.
पाचवा साल.
और अ, विधान भवन में इस मुद्दे को कितना बार रखा गया है?
हर साल रखा जाता है, हर साल रखा जाता है.
हर साल रखा.
अभी अभी और एक इंटिमेशन देना चाहता हूँ मैं इसके माध्यम से. आज जर आमची हे जर आज आमच्याने मागण्या नाही सोडवल्या, उद्या आमच्या सहकुटुंबासह आम्ही रस्त्यावर उतरू आणि बावनकुळे साहेबांसोबतच्या घरी किंवा फडणवीस साहेबांच्या घरी आमच्या सहकुटुंब, आई वडील, माता भगिनी सगळे यांना सोबत घेऊन आम्ही आंदोलन करू.